ठिकाणी आलेत आज, जोरदार टाळ्यांनी त्यांचं आपण स्वागत करा. ही निवडणूक विकसित महाराष्ट्रासाठी आहे, ही निवडणूक विकसित नांदेडसाठी आहे आणि ही विकसित ही निवडणूक नांदेड वाघाळा महानगरपालिकेच्या माध्यमातून ट्रिपल इंजिन, केंद्रातलं इंजिन, राज्यातलं इंजिन आणि नांदेडचं इंजिन, हे तिन्ही इंजिन मिळून एक पॉवरफुल ताकदीने नांदेडचा विकास करण्याकरता मोदी साहेब कटिबद्ध आहेत, आमचे मुख्यमंत्री देवाभाऊ कटिबद्ध आहेत. आम्ही सर्व उमेदवार येऊन ट्रिपल इंजिनच्या या सहकार्याने आपल्या गावाचा विकास जो मागे आम्ही केला त्याच्यापेक्षा अधिक गतीने आगामी काळामध्ये नांदेडचा चेहरा मोहरा बदलला, त्याच्यापेक्षा अधिक वेगाने आपण या ठिकाणी आगामी काळामध्ये काम करणार आहोत. मित्रांनो, डी पी सावंतांनी मगाशी या ठिकाणचा या सगळ्या बाजूच्या आसपासच्या भागामध्ये इनाम जमिनीचा विषय होता, तो आमच्या बावनकुळे साहेबांनी झटक्यात सोडवला. जोरदार टाळ्यांनी त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे की तातडीने निर्णय घेणारे आमचे शक्तिमान देवाभाऊ आहेत आणि महसूल मंत्री बावनकुळे आहेत. तर करणारा माणूस महत्वाचा आहे, निर्णय घेणारा माणूस महत्वाचा आहे. आपल्या समोर उमेदवार जबरदस्ती काय उभे केलेत, म्हणजे अधिकृत कोण आणि अनधिकृत कोण हेच कळायला मार्ग नाही. शिवसेनेच्या उमेदवार आता तुम्ही पाहाल वॉर्ड नंबर तीन मध्ये जो आपला विमानतळ सांगवीचा भाग आहे, शिवसेनेचे किती उमेदवार आहेत? दोन, एक अधिकृत आणि दुसरा अनधिकृत. तीन आमदार अनधिकृत उमेदवाराचा प्रचार करतात आणि एक आमदार अधिकृत उमेदवाराचा प्रचार करतात. नेमका कोण, नेमका उमेदवार कोण, लोकांना हेच कळायला मार्ग नाही आहे. आधी आम्हाला शिव्या घालत होते, आता एकमेकांना शिव्या देणं सुरू झालेलं आहे. आता तुम्ही विचार करा, अशी जर मंडळी तुम्ही निवडून दिली तर तुमच्या भागातल्या विकासाच्या कामाला तीन तीन चार चार आमदार जर वेगवेगळी भूमिका बसेल तर नांदेडचा खेळ खंडोबा झाल्याशिवाय राहणार नाही. राज्याचा प्रमुख ज्यावेळेस सांगतो, राज्याच्या प्रमुख ज्यावेळेस फाईलवर सही करतो, तो निर्णय अंतिम असतो. मी राज्याचा मुख्यमंत्री होतो, प्रमुख होतो, नांदेडच्या विकासाच्या एक एक कामाला सह्या करत गेलो आणि नांदेडच्या विकासाला गती मिळाली, पुढे गेलो. नांदेड आज लोक अपेक्षेने पाहतात, चांगली कामं सुरू आहेत, उत्तम कामं सुरू आहेत. रोज खा मटण, परंतु कमळावर दाबा बटन, एवढं काम करा. आता मटण खा एकाचं दुसरे मतदान दुसरीकडे, असं काय भांडण, आता हे काय मटण बिटन देणार नाही म्हणजे. त्यामुळे हे सगळे आपले उमेदवार या भागातले उत्तम काम करणारे आहेत, तुम्ही त्यांचा अनुभव घेतलेला आहे. सगळ्यात मोठा तुमचा नगरसेवक अशोक चव्हाण उभा आहे तुमच्या समोर, हा सेवक मी तुमचा आहे.
मी तुमचा सेवक आहे. या महापालिकेमध्ये सत्ता मला द्या, माझ्या पक्षाला द्या. यांचा कान सुद्धा मी पकडू शकतो, यांना उठबैस करायला लावू शकतो. तुमच्या समोर काम त्यांनी केलीच पाहिजे, ही माझी गॅरंटी आहे, देवा भाऊंची गॅरंटी आहे, बावनकुळे साहेबांची गॅरंटी. हे काम करतील आणि नांदेडच्या विकासामध्ये शंभर टक्के हातभार आम्ही सर्व मिळून लावू हे आश्वासन देतो, आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्री.